विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार चोवीस इयत्ता दुसरी म्हणजेच मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतील आपण इथे काही प्रश्न घेतलेले आहेत. बुद्धिमत्ता चाचणी या टॉपिकवरती इथे प्रश्न घेतलेले आहेत. प्रत्येक प्रश्न हा प्रश्नपत्रिकेमध्ये दरवर्षी वारंवार वेळा विचारला गेलेला आहे. अशाच प्रकारचे प्रश्न प्रत्येक वेळेस इथे येत आहेत. त्यामुळे मी सिलेक्टेड क्वेश्चन इथे काढलेले आहेत. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक पहा आणि जरी काही अडचण येत असेल तरी तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, हे चार प्रश्न दिलेले आहेत बुद्धिमत्ता चाचणीमधील संख्यांवरचे प्रश्न आहेत. प्रश्न एक आहे, खालील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. ही एक संख्या मालिकेवरील प्रश्न आहे. संख्या मालिका दिलेली आहे. संख्या मालिका म्हणजे संख्यांची माळ. काय आहे? संख्यांची माळ आहे किंवा मालिका आहे. इथे बारा, अठरा, पंचवीस, तीस, छत्तीस आणि चौपन्न ह्या चौकोनी रखाण्यामध्ये आपल्याला ही संख्या मालिका दिलेली आहे. त्यातून काय ओळखायचं आहे? चुकीचे पद ओळखायचे आहे. प्रश्न नीट वाचायचा आहे. पहिल्यांदा प्रश्न नीट वाचला तरच आपण उत्तर सोडवू शकतो. उत्तराला उत्तर सोडवायला आपण सुरुवात करूया. इथे पहा काय आहे, संख्या मालिका आहे असे आपण लिहून घेऊया. पहिल्यांदा बारा, अठरा, पंचवीस, तीस, छत्तीस आणि इथे काय आहे, चोपन्न आहे. इथे पहिल्यांदा काय लक्षात येईल आपल्या, ह्या सम आणि विषम संख्येचा संच आहे. प्रत्येक सम आणि विषम संख्या कशा ओळखायच्या मी थोडक्यात सांगते. पहिल्यांदा समसंख्या. इथे समसंख्या कशा ओळखायच्या बरं? सम समसंख्या इथे शून्य शून्य, दोन, चार, सहा, आठ अशा प्रकारच्या भरपूर संख्या आहेत, असंख्य संख्या आहेत, त्या समसंख्येमध्ये येतात. कोणत्या संख्या आहेत? शून्य, दोन, चार, सहा, आठ आणि दहा अशा प्रकारच्या भरपूर संख्या येणाऱ्या समसंख्या असतात. तसेच विषम संख्या कोणत्या आहेत? विषम संख्येमध्ये येणाऱ्या संख्या एक येतो, तीन, पाच, नऊ, एक, पाच, सात, नऊ अशा प्रकारच्या पुढे असंख्य संख्या आहेत, अगणित संख्या आहेत पुढे. त्यामुळे इथे डॅश डॅश मी घेतलेला आहे. हे मी ट्रिक सांगते, समसंख्या कशी घ्यायची आहे. एक समसंख्या तुम्हाला घेऊन दाखवते. समजा तीन अंकी संख्या घेऊया, पाचशे चौसष्ट ही एक समसंख्या आहे. इथे ओळखायची कशी? मुलं लहान लहान असतात, त्यांना लक्षात येत नाही की समसंख्या की विषम संख्या कशी ओळखणार. पहा इथे त्यासाठी एकक अंकी ह्यापैकी कोणताही कोणतीही संख्या आली, एकक म्हणजे हा अंक असतो तो इथल्या रकानातील वन्स किंवा युनिट्स यामध्ये ह्या रकान्यामध्ये येणारा येणारी संख्या किंवा येणारा अंक तो काय असतो, समसंख्या म्हणून आपण ओळखतो किंवा विषम संख्या म्हणून ओळखतो. इथे चारही विष चारही समसंख्या आहे. कोणत्या रकान्यामध्ये? एकक स्थानी आहे, म्हणजे वन्स किंवा युनिट्स या रकान्यामध्ये आहे, म्हणून ही समसंख्या आहे.
ही काय आहे? पाचशे चौसष्ट ही समसंख्या आहे. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तीन अंकी किंवा दोन अंकी कोणत्याही चार पाच भरपूर मोठ्या संख्या येतात, परंतु जेव्हा आपण लहान मुलं असतात तेव्हा दोन अंकी संख्या सुद्धा त्यांना ओळखता येत नाही की सम आहेत की विषम आहेत. म्हणून एकक स्थानचा अंक हे सममध्ये कोणते येतात आणि विषममध्ये कोणते येतात हे जर लक्षात ठेवलं ना तरी ते बरोबर ओळखतात की सम आणि विषम संख्या कोणत्या आहेत. तेच तोच मुद्दा इथे ह्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. इथे पहा उदाहरण दिलेलं आहे ते आपण सोडूया. बारा इथे एकक अंकी किंवा वन्स किंवा युनिट्सच्या कॉलम मध्ये काय आहे? दोन आहे, म्हणून इथे बारा ही सुद्धा समसंख्या आहे. तसेच पुढे हे अठरा, अठरा मध्ये सुद्धा आठ हा एकक स्थानी असणारा अंक आहे, तो समसंख्येमध्ये येतो, म्हणून ही अठरा ही संख्या समसंख्या आहे. तसेच पंचवीस, पंचवीस मध्ये दशक स्थानी दोन आहे आणि एकक स्थानी काय आहे? पाच आहे, म्हणून विषम स्थानचा अंक हा पाच असतो, म्हणून ही संख्या आहे ती विषम संख्या, याला गोल करून घेऊया. इथे पुढे तीस आहे, तीस मध्ये एकक स्थानी दशक स्थानी कोणता आहे? तीन आहे आणि एकक स्थानी शून्य आहे. मी सांगितल्याप्रमाणे सममध्ये ह्या ज्या संख्या ह्या हे अंक येतात ना तेव्हा ती समसंख्या म्हणून ओळखायची, म्हणून तीन ही तीस ही समसंख्या आहे. तसेच छत्तीस, छत्तीस सुद्धा समसंख्या आहे. इथे तुमच्या लक्षात आलं आहे सहा हा एकक स्थानी आहे किंवा युनिट किंवा वन्स या कॉलम मध्ये आहे, दशक स्थानी तीन आहे. तशाच पद्धतीने इथे चोपन्न, चार हे समसंख्येचा अंक आहे, समसंख्या चार ही एकक स्थानी आहे, म्हणून इथे चोपन्न सुद्धा समसंख्या आहे. अशा पद्धतीने सविस्तर तुम्हाला मी इथे कधीच न चुकता तुम्ही हे अशा पद्धतीचे प्रश्न सोडवू शकणार आहात. म्हणून पर्याय क्रमांक एक आपला विषम संख्या पंचवीस असल्यामुळे बरोबर आलेला आहे. चुकीचे पद कोणते आहे? पंचवीस. का चुकीचे आहे? का तर बाकीच्या ह्या पूर्ण पाचही संख्या बारा, अठरा, तीस, छत्तीस आणि चोपन्न ह्या पाच संख्या काय आहेत? समसंख्या आहेत. आणि पंचवीस ही एकटीच अशी संख्या आहे ती विषम संख्या आहे, म्हणून आपण हे चुकीचे पद म्हणून घेणार आहोत. म्हणून पर्याय क्रमांक एक आपण इथे भरीव गोल करून घेतलेला आहे. तशाच पद्धतीने प्रश्न क्रमांक दोन आहे. इथे प्रश्न क्रमांक दोन जरी तुम्हाला समजलं नसेल तरी तुम्ही मला कमेंट करू शकता की हा प्रश्न मला समजला नाही, मी तुम्हाला पुन्हा एकदा तो समजून सांगणार आहे. पहा प्रश्न क्रमांक दोन आहे, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? इथे एक संख्या मालिका आहे, वेगळ्या पद्धतीची संख्या मालिकेवरचा प्रश्न आहे. दोन, चार, आठ इथे प्रश्नचिन्ह आहे, ते आपल्याला ओळखायचे आहे संख्या. तिथे बत्तीस आहे. इथे लक्षात येईल आपल्या की दोन, चार, आठ प्रश्नचिन्ह आणि बत्तीस हे हा एक क्रम आहे ना, तो एका एक पाढ्यांचा क्रम दर्शवत आहे. बेचा पाढा, इथे प्रत्येक मुलांचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे, टेबल्स पाठ असणं कंपल्सरी गरजेचं आहे. त्याच्यामुळे तरच तुम्ही अशा प्रकारचे उदाहरणं सोडवू शकणार आहात. आणि जर प्रश्न अशा पद्धतीचे येत असतील तर तुम्हाला पाढे पाठ केल्याशिवाय पर्यायच नाही. पहा इथे आपण सोडवून घेऊया.
इथे संख्या आहे अशी संख्या मालिका घ्यायची आहे, दोन चार आठ प्रश्नचिन्ह आणि बत्तीस. इथे काय लक्षात येईल, थोडंसं आपण निरीक्षण करूया. निरीक्षण करताना आपल्या लक्षात येईल इथे दोनचा दोन चार म्हणजे काय येईल लक्षात, बे दुने चार असं आपण लगेच पटकन ओळखतो. ज्यांचे पाढे पाठ असतील ना तीच मुलगी हा प्रश्न सोडवू शकणार आहे. पहा इथे दोन गुणिले दोन बरोबर चार, ह्याचा आणि याचा गुणाकार दोन गुणिले दोन बरोबर चार हा येतो. तसेच पुढे काय आहे, चार गुणिले दोन बरोबर काय येईल, म्हणजे गुणिले दोन, प्रत्येक संख्येमध्ये गुणिले दोन जर मिळवत आपण गेलो तर उत्तर ही पुढची संख्या मिळत आहे, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. म्हणून चार गुणे आठ इथे हा पण आपल्याला अंक मिळालेला आहे, ही संख्या पण भेटलेली आहे. तशाच पद्धतीने आपण प्रश्नचिन्हाच्या जागी सुद्धा आपण इथे ही ही पायरी आपण घेऊया. आठ गुणिले दोन करून पाहूया. आठ गुणिले दोन काय येईल, इथे पण दोन निगुणायचं आहे. इकडे जसं दोन निगुणलं आहे आणि आपल्याला इथं संख्या ज्या त्या भेटलेल्या आहेत, ज्या त्या ठिकाणी त्या त्या संख्या भेटलेल्या आहेत, त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला आठ दुने सोळा ही संख्या भेटणार आहे. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे, सोळा. परंतु आपण जरी आपली खात्री करून घेण्यासाठी आणखी एकदा घ्यायचं आहे, सोळा गुणिले दोन करायचं आहे. सोळा गुणिले दोन बरोबर बत्तीस, सोळा दुने बत्तीस हा इथे आपल्याला पर्याय बरोबर मिळालेला आहे. म्हणजे हे हे सोळा आलेलं उत्तर आपलं बरोबर आहे हे आपण समजू शकतो. इथे सोळा नंबरचा पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. हे समजायला खूप सोपं आहे, फक्त यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत की कोणती क्रिया ह्या प्रश्नामध्ये दडलेल्या आहेत, त्या क्रिया बरोबर लक्षात ठेवायच्या आहेत. ह्या बाहेरचे प्रश्न आपल्याला कधीच विचारले जाऊ शकत नाहीत, विचारले तरी तुम्ही व्यवस्थित ते सोडवणार आहात. पहा इथे प्रश्न क्रमांक तीन आहे. एका सांकेतिक भाषेत अठ्ठावीस बरोबर सोळा, पंच्याहत्तर बरोबर पस्तीस, चौसष्ट बरोबर चोवीस असे लिहितात, तर त्याच भाषेत छप्पन ही संख्या कशी लिहाल? पहिल्यांदा आपण मागे जेव्हा मागचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेले आहेत सांकेतिक भाषेवरचे संख्येवरचे प्रश्न घेतलेले आहेत, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे जेव्हा तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचाल ना तरच तुम्हाला उत्तर हे त्या प्रश्नामध्ये सापडेल. पहा कशा पद्धतीने सापडेल ते इथे आहे तसं आपण इथे लिहून घेऊया. ह्या संख्या पहिल्यांदा लिहून घेऊया. अठ्ठावीस बरोबर सोळा, अठ्ठावीस बरोबर सोळा. इथे काय लक्षात येईल आपल्याला, दोन आणि आठ ह्या संख्या जर व्यवस्थित आपण लक्ष देऊन पाहिलं तर काय होईल, दोन गुणिले आठ बरोबर काय येतं, बे आठी सोळा, म्हणजे अठ्ठावीस बरोबर सोळा हे आपल्याला उत्तर मिळतं. म्हणजे ह्या पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार जेव्हा आपण करू ना तेव्हा आपल्याला पुढचं हे संख्या भेटते. म्हणून आपण काय करायचं, इथं गुणाकार करून पाहूया. इथं तसेच पुढचा आपण अंक घेऊया. पुढची संख्या काय आहे, पुढची संख्या आहे पंच्याहत्तर बरोबर पस्तीस. त्याच पद्धतीने पहिला पहिली संख्या आणि दुसरी संख्या त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. सात गुणिले पाच बरोबर पस्तीस, साता पाचा पस्तीस. इथे सुद्धा आपल्याला याप्रमाणेच उत्तर भेटलेलं आहे पंच्याहत्तर बरोबर पस्तीस. तसेच पुढे पण पाहूया, चौसष्ट बरोबर चोवीस. पहिलं पहिला अंक आणि दुसरा अंक यांचा गुणाकार बरोबर सहा गुणिले चार, सहा चौक चोवीस. परत एकदा आपल्याला पाड्यांवरचा प्रश्न आलेला आहे. पाडे तुमचे व्यवस्थित पाठ असले तरच तुम्ही हे प्रश्न सोडवू शकणार आहात आणि मंथनमध्ये टॉप करू शकणार आहात. इथे पहा चोवीस म्हणजे इथे पण काय आलेलं आहे चौसष्ट बरोबर चोवीस. हे हा पर्याय आपल्याला इथे सुद्धा पंच्याहत्तर बरोबर पस्तीस हा पर्याय आपला बरोबर आलेला आहे. तसेच आपण पुढे काय करणार आहोत तर त्याच भाषेत म्हणजे सांकेतिक भाषेत, त्याच भाषेत म्हणजे सांकेतिक भाषेत छप्पन ही संख्या कशी लिहाल? आता छप्पन आपल्याला शोधून काढायचं आहे, इथे प्रश्नचिन्ह. तशाच पद्धतीने आपण तीच पायरी पुढे घेऊया, तीच पद्धत आपण पुढे वापरूया. पाच गुणिले सहा, पाच सहा तीस. इथे उत्तर काय आलेलं आहे तीस हे छप्पन्न बरोबर तीस हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार केला तर येणारं पद हे बरोबर आपल्याला ही संख्या भेटत आहे. काय भेटली आहे? पुढची संख्या भेटलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आलेलं आहे. तसेच पुढे पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चार आहे, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. इथे एक वेगळा प्रश्न घेतलेला आहे परंतु थोडासा किचकट पण आहे. पहा इथे त्रेसष्ट, बहात्तर, पंचेचाळीस आणि छप्पन्न इथे एक मोठ्या संख्या दिसत आहेत, मोठ्या अंकी म्हणजे दोन अंकी संख्या इथे दिसत आहेत. पहिल्यांदा जर आपले पाडेपाठ असतील ना तरच हा प्रश्न तुम्हाला समजेल की ह्या पर्यायांमध्ये दिलेले गटात न बसणारे पद ओळखा, म्हणजे कोणत्या तरी पाढ्यामध्ये ह्या संख्या दडलेल्या आहेत. त्रेसष्ट, बहात्तर, पंचेचाळीस, छप्पन्न आहे तसं आपण लिहून घ्यायचं आहे. त्रेसष्ट, बहात्तर, पंचेचाळीस आणि छप्पन्न. आता इथे काय लक्षात येईल आपल्याला, नऊच्या टेबलमध्ये नऊच्या पाड्यामध्ये कोणते अंक आहेत पहा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ता त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नव्वी नव्वी एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. हा आपल्याला नऊच्या पाड्यामध्ये काय येणार आहे, इथे संख्या काही दिसत आहे, परंतु त्या संख्या कोणत्या आहेत पहा. त्रेसष्ट संख्या आहे का? पहिल्यापासून आपण घेऊया, एक पहिली संख्या घेऊया त्रेसष्ट, नव्वा सत्ता त्रेसष्ट, त्रेसष्ट सुद्धा नऊच्या पाड्यामध्ये आहे. तसेच पुढे बहात्तर, नववी आठी बहात्तर म्हणजे नऊच्या पाड्यात बहात्तर सुद्धा आहे. तसेच पुढची तिसरी संख्या कोणती आहे, पंचेचाळीस आहे.
नवा पाचा पंचेचाळीस ही सुद्धा संख्या नवाच्या पाड्यामध्ये आहे. परंतु छप्पन आहे का शोधायचं आहे. छप्पन दिसत आहे का? नाही. कुठे छप्पन्न आपल्याला दिसत नाही. नवाच्या पाड्यामध्ये छप्पन नाही, म्हणून हा वेगळा शब्द आहे, वेगळी संख्या आहे, म्हणजेच हा गटात न बसणारे पद आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार.